सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे चौतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आईने विशालला जाब विचारला की सांग विशाल, तुला जर आत्ता तुझं प्रेम कोणत्याही अवस्थेत भेटलं, आंधळं पांगळं मुकं बहिरं कुरूप असलेलं, तर तू तिला स्वीकारशील का? आणि विशाल ठामपणे म्हणाला, हो आई, मी तिला स्वीकारेल, कारण मी तिच्या आत्म्यावर प्रेम करतो, तिच्या शरीरावर नाही. आणि मग आईसुद्धा म्हणाली, तसंच दामिनी आणि रुद्रसुद्धा एकमेकांच्या आत्म्यावर प्रेम करतात. मग रुद्र काय करतो, कोणता धंदा करतो, त्याचं फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे, याच्याशी तिला काहीही देणं घेणं नसणार. मग तिच्या प्रेमाच्या आड आपण का यायचं विशाल? आता हे सगळं ऐकून विशाल चाटच पडला. चक्क आई दामिनीची साईड घेत होती. तो म्हणाला, आई अगं मी मुलगा आहे आणि दामिनी मुलगी आहे. उद्या तिला तिकडे जाऊन काही त्रास झाला तर तुला तो बघवेल का? उद्या त्याला जेल झाली तर दामा दामिनी एकटी कशी राहील, याचा तू विचार केला आहे का आई? आणि समाज तिच्याकडं एका गुन्हेगाराची बायको म्हणून बघेल, हे तुला चालेल आई? आई म्हणाली, विशाल, तुझे बाबा एक वर्ष दीड वर्ष घरी येत नव्हते तेव्हा मी सुद्धा एकटीच राहत होते सुरुवातीला. नंतर तुम्ही दोघे झालात, त्यामुळे एकटीनं राहण्याविषयी तू बोलूच नको. पण मला तुझी ही पद्धत आता आवडली नाही आणि तुझी फूस आहे म्हणूनच बाबासुद्धा दामिनीला समजून घेत नाहीत. आता सगळं खापर तर विशालवरच फोडत होती आई असं त्याला वाटलं आणि तो म्हणाला, आई मी चुकतोय असं तुला वाटतंय? माझं काय चुकतंय सांग. अगं गुन्हेगारी जगताशी संबंध असलेला माणूस आहे तो. मी रोज असे कितीतरी गुन्हेगार बघतो, मला त्याचं गांभीर्य कळतंय, पण तुला कळत नाही, दामिनीला कळत नाही. आई म्हणाली, तुला जितकं गांभीर्य वाटतं तितकंच तिला नाही वाटत. दामिनीसुद्धा वकील आहे आणि तिला या केसचं गांभीर्य वाटत नाही. उद्या जर त्याने हा धंदा सोडला तर काहीच प्रॉब्लेम नाही. उद्या बिझनेस करेल तो, एखादी नोकरी करू शकतो. मग काय प्रॉब्लेम असेल सांग तूच. त्यानं जर हा मार्ग सोडायचं ठरवलं तर? तू यावर विचार कर विशाल. तू घरातला कर्ता आहेस, मोठा आहेस. तुझ्यावर, तुझ्या निर्णयावर, तुझ्या मतावर बरंच काही अवलंबून आहे. तुझा एक चुकीचा निर्णय, तुझा एक गैरसमज त्या दोघांचं आयुष्य उद्ध्वस्त करेल. विशाल म्हणाला, आई एक वेळ गुन्हेगार संपेल ग, पण तो गुन्हा करणं कधीच सोडत नाही, हे मी पाहिलं आहे कितीतरी वेळा. आई म्हणाली, विशाल तसं असतं तर रामायण लिहिलं गेलंच नसतं. जर वाल्याचा वाल्मिकी झाला नसता तर? माणूस सुधारतो विशाल, फक्त त्याला एक संधी द्यायला हवी. आणि जर ती संधी त्याला नाही मिळाली तर तो क्रूरसुद्धा होतो आणि कोणत्याही थराला जातो. आता काय बोलणार विशाल आईसमोर निरुत्तर झाला. आता मात्र विशाल गप्प बसला आणि म्हणाला, पण आई, त्यानं दामिनीसोबत जे काही केलं ते तुला योग्य वाटतं? तिचं लग्न थांबवलं त्यानं, ते तुला योग्य वाटतं? किती नीच कृत्य होतं ते, तूच सांग. तो किती मोठा धक्का होता त्या फोटोग्राफमध्ये त्या दोघांना तसं पाहिलं तेव्हा. आई म्हणाली, मला सगळं कळलंय विशाल. रुद्र तुला एक संधी मागत होता, त्याच्या अपंग बहिणीचं लग्न होतं, पण तू संधी दिली नाहीस त्याला, म्हणून तो इतक्या स्टेपला गेला. त्यात तुझं ते त्याच्या जिव्हारी लागणारं बोलणं, म्हणून तो चिडला. आणि विशाल म्हणाला, आई तुम्ही आता फक्त इमोशनल होऊन बोलत आहात, जरा प्रॅक्टिकली विचार करा. मी एक पोलीस अधिकारी आहे आणि ज्याला पकडण्यासाठी मी जंग जंग पछाडत होतो तो सापडला असताना मी एका मोस्ट वॉन्टेड क्रिमिनलला असं फक्त त्याच्या एका शब्दावर विश्वास ठेवून जाऊ द्यायचं होतं? आई, हे कुठल्या ड्युटीत बसतं तूच सांग. आई म्हणाली, तुझंही बरोबर आहे, पण आता हे कुठेतरी संपायला हवं, नाहीतर तू एक वार करणार, तो दुसरा वार करणार, मग तो तिसरा वार करणार आणि मग तू चौथा. हे असंच चालत राहणार आहे का? आणि त्यात आता प्रश्न दामिनीच्या आयुष्याचा आहे. विशाल म्हणाला, तिचं काय करायचं ते ठरवलं आहे मी आई. माझा एक मित्र बॅरिस्टर आहे, नुकताच लंडनवरून आलेला आहे. मी त्याच्याशी दामिनीविषयी बोललो आहे. तिचा फोटो पाठवला होता त्यांना, त्याला ती पसंत आहे. त्याची फॅमिली चार दिवसांनी इथे मुंबईत येणार आहे. ते दामिनीला पाहायला येणार आहेत आणि लगेच आपण लग्नसुद्धा उरकून टाकायचं आणि ती लगेच लंडनला रवाना होईल. मग विषय संपून जाईल आणि हा रुद्र नावाचा चॅप्टर कायमचा क्लोज होणार. मी बाबांशी सुद्धा बोललो आहे याविषयी, त्यांना काहीच हरकत नाही, त्यांची परवानगी आहे. आता हे ऐकून आई चकितच झाली आणि म्हणाली, विशाल, दामिनीचा फोन माझ्याकडे दे. विशाल म्हणाला, आई, फोन मिळणार नाही आणि बरं होईल जर तूही शांत राहिलीस तर. मी जे करतोय ते दामिनीच्या भल्यासाठीच करतोय. आता आई फार काळजीत पडली. आता इकडे रस्त्यावर रुद्र अजूनही तसाच बसला होता. पद्मिनीने त्याला फोन केला आणि म्हणाली, रुद्र, दामिनी फोन उचलत नाही. रुद्र म्हणाला, ताई, अग्निहोत्री म्हणजे तिचा भाऊ तिचा फोन घेऊन गेला आहे. तिचा फोन तिच्याजवळ नाही म्हणून ती उचलत नाही. पद्मिनी म्हणाली, रुद्र, आता तू कुठे आहेस? तो म्हणाला, ताई, मी तिच्या घराच्या बाहेरच आहे. आता रात्रीचे अकरा वाजले होते. पद्मिनी म्हणाली, रुद्र, तू हार मानू नकोस. तू तिच्या आईबाबांना कन्व्हिन्स कर, पण त्यासाठी रुद्र सगळ्यात अगोदर तुला तुझा मार्ग बदलावा लागेल. तू त्यांना खात्री पटवून दे की तू बदलणार आहेस. रुद्र म्हणाला, हो ताई, मी काही वाटेल ते करील दामिनीशी, आणि मी तिला सांगितलं आहे की मी माझा मार्ग बदलणार आहे, पण त्यासाठी सुद्धा थोडा टाईम लागेल ना ताई. पद्मिनी म्हणाली, रुद्र, तू घरी जा, असा रात्री तिथे बसून काय होणार आहे? तो म्हणाला, ताई, आता त्या घरात जाऊ वाटत नाही. दामिनीची फार आठवण येते गं, असं म्हणून तो रडू लागला. विशाल त्याच्या रूममध्ये पुन्हा पद्मिनीचा फोटो घेऊन बघत बसला होता, तिच्याशी बोलत. दामिनी तशीच गुमसूम बसली होती आणि आता गेट उघडण्याचा आवाज आला. रुद्र लगेच सावध झाला. ती आई होती दामिनीची. रुद्रसाठी जेवण घेऊन आली होती आणि ती म्हणाली, घे खा. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. आई म्हणाली, रडू नकोस बाळा. घे खा. दुपारपासून पाणीसुद्धा पिला नाहीस, मी पाहिलं आहे. रुद्र म्हणाला, दामिनी जेवली का? आई गप्प बसली. रुद्र म्हणाला, मग मलाही भूक नाही. आईने त्याला खूप समजावला, पण रुद्र जेवला नाही. आता हे सुद्धा लहानपणी असंच घडायचं बरं का. विशाल चिडून रुद्रला शिक्षा द्यायचा. तेव्हा दामिनीची आई विशालला चोरून चोरून रुद्रची माया करायची, त्याला खाऊ द्यायची. कुठेतरी या रुद्रला पाहून त्या रुद्रची आठवण यायची आईला. ती म्हणाली, रुद्र काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. दोघेही धीर धरा. परमेश्वर वगून वरून बघतोय. तुमचं प्रेम जिंकेल. तो तुमचं मिलन नक्कीच घडवून आणेल. सध्या तुमची परीक्षा आहे असं समजा. आता आईसुद्धा पद्मिनीसारखीच बोलत होती असं रुद्रला वाटलं. मग आई म्हणाली, पण रुद्र पुन्हा काही चूक करू नका, संयम ठेवा, नाहीतर सगळंच प्रकरण चिरगळू चिघळून जाईल. रुद्र म्हणाला, हो आई, मी आता फक्त दामिनीची वाट पाहणार आहे. आता रुद्रनं जेवणाला साफ नकार दिला. आई तशीच निराश होऊन मागे फिरली तर तिच्या पाठीमागे विशाल हात बांधून उभा होता आणि तो आईकडे रागात बघत होता. आणि हे पाहून आई थोडी घाबरली, गुपचूप आत गेली. विशालने रुद्रकडे बघत बघत गेट बंद केलं आणि आतमध्ये जाऊन आईला म्हणाला, आई, ही तुझी पहिली आणि शेवटची चूक आहे असं मी समजतो. नाहीतर तुझं नाव मी बाबांना सांगेल, मग तेच ठरवतील तुझं काय करायचं, कळलं? आणि आई घाबरली. ती गुपचूप तिच्या बेडरूममध्ये निघून गेली. आणि इकडे दामिनीने जमिनीवर चटई अंथरली आणि चटईवर झोपली. मग सकाळ झाली तरीही रुद्र तिथेच होता. दामिनीने खिडकीतून पाहिलं. ती तर रात्री रडत रडत कधी झोपली हेही तिला समजलं नव्हतं. रुद्रसोबत लग्न झालं असतं तर त्यांची रात्र किती सुंदर झाली असती. ते दोघेही अजूनही बेडवरून उठलेच नसते. त्यानं रात्रभर तिला किती त्रास दिला असता, किती खट्याळपणा केला असता, तिला किती हसवलं असतं आणि तीसुद्धा डोळ्यातून पाणी येईपर्यंत हसली असती. हे आठवूनच दामिनी रडत होती. आई आली आणि खाली चटई बघून म्हणाली, दामिनी, तू रात्रभर खाली झोपली होतीस? दामिनी म्हणाली, होय, कारण माझं सासर गरीब आहे. प्रसंगी मला जमिनीवर सुद्धा झोपावं लागेल, म्हणून मी आत्तापासूनच हा सगळा ऐशोआराम नाकारत आहे. आता आईला काय बोलावं हे कळत नव्हतं. सगळेच हट्टाला पेटले होते. आणि आई गुपचूप तिच्या हातात फोन देत म्हणाली, हा घे फोन आणि रुद्रला फोन कर.
दामिनी आश्चर्यचकित होत म्हणाली, आई तुला माहीत आहे ना, त्याच्याशी बोलायचं नाही, भेटायचं नाही अशी बाबांनी शपथ घातली आहे मला, म्हणून मी रुद्रशी नाही बोलणार. आई म्हणाली, दामिनी अगं तुझी अवस्था बघवत नाही मला. दामिनी म्हणाली, पण बाबांची शपथ कशी मोडू मी? मला ते सुद्धा खूप प्रिय आहेत आई. मी नाही बोलणार रुद्रशी, त्यांनी स्वतःहून शपथ मागे घेईपर्यंत. आई म्हणाली, तुला असं वाटतं की तुझे बाबा शपथ मागे घेतील? दामिनी म्हणाली, हो, मला माझ्या प्रेमावर विश्वास आहे. माझं प्रेम नक्कीच जिंकणार आहे. आई म्हणाली, दामिनी तुला बघायला परवा पाहुणे येणार आहेत. आता दामिनीला फार आश्चर्य वाटलं. तिला धक्का तर बसला होता, पण चेहऱ्यावर कसलाही भाव न दाखवता ती म्हणाली, कोणाला काय करायचं ते करू दे, शेवटी मला जे करायचं तेच मी करणार. आई म्हणाली, दामिनी ब्रेकफास्ट करायला तरी चल, तू जेवली नाहीस कालपासून. दामिनी म्हणाली, नको आई, मला भूक नाही, तू जा. आता हे सगळं दरवाजाच्या बाहेर उभा राहून बाबा ऐकत होते आणि ते तसेच गुपचूप बाहेर निघून गेले. आणि बेडरूममध्ये आल्यानंतर आईला मात्र त्यांनी खूप झापलं आणि तिचाही फोन काढून घेतला आणि म्हणाले, तुझे हे प्रयत्न तू तुझ्याजवळच ठेव, तुझेच लाड आहेत हे, ज्यामुळे ती इतकी शेफारली आहे. आणि आता तू तिला माझी शपथही मोडायला सांगत आहेस. तुझी इतकी हिंमत की तू माझं ऐकणार नाहीस. आई घाबरत होती, गुपचूप खाली मान घालून उभा होती. बाबा त्यांच्या पहाडी आवाजात तिला ऑर्डर टाकत म्हणाले, दोन दिवसांनी पाहुणे येणार आहेत तिला बघायला, गुपचूप सगळी तयारी करायची, कळलं? कुठलाही शहाणपणा करायचा नाही. आता आई शांत बसून मान हलवत फक्त हो म्हणाली. आता रुद्रने एक वही आणि पेन घेतला आणि चिठ्ठीत काहीतरी लिहिलं. त्यात एक दगड बांधला आणि दामिनीच्या बाल्कनीत फेकला. दामिनीनं ते उघडून पाहिलं तर त्यात लिहिलं होतं, दामिनी काळजी करू नकोस, मी तुला नक्कीच इथून घेऊन जाईन. I love you. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. तुला माझी शपथ आहे, तू जेवण करायचं, कारण माझ्या बायकोचा सुकलेला चेहरा मला आवडणार नाही. आता दामिनी मनातल्या मनात थोडी हसली आणि तिनं सुद्धा तेच केलं. एक कागद लिहून त्यात तो खडा बांधला आणि तो रुद्रच्या दिशेनं फेकला. आता बोलायचं नाही, भेटायचं नाही यासाठी बाबांनी शपथ घातली होती ना, पण असं चिठ्ठीतून बोलू नको असं कुठं म्हणाले होते ते. रुद्र चोर आणि ही त्याची वकिलीन चांगले पळवाटा शोधत होते. दोघेही खूपच बदमाश होते. लहानपणापासूनच एकमेकांना सामील असायचे. त्या विशालच्या नाकात तर दम करून सोडायचे पहिल्यापासून. मग आता मोठेपणी तर त्यांच्या सवयी बदलतील का? अजिबात नाही. आणि रुद्रनं ती चिठ्ठी उघडली. त्यात लिहिलं होतं, मी ही फक्त तुझीच आहे. I love you Rudra. तू फक्त संयम ठेव आणि आता तू घरी जा, कारण तुझ्या इथं बसण्याने कोणावर काहीच फरक पडणार नाही. मला मात्र खूप वाईट वाटतं तुला असं बघून. आणि मला बघायला पाहुणे सुद्धा येणार आहेत.
हे मी तुला आत्ताच सांगते कारण तुला पुन्हा कळलं तर धक्का बसेल म्हणून. पण अजिबात काळजी करू नकोस. मी फक्त आणि फक्त सौ दामिनी रुद्र देशमुखच आहे आणि कायम हेच नाव मी माझ्या पाठीमागे लावणार. आणि हे वाचून रुद्र सुखावला आणि घरी गेला. आणि हे सकाळी विशालने पाहिलं त्याच्या खिडकीतून आणि म्हणाला, एक रात्रच फक्त तो तिच्यासाठी असा घराच्या बाहेर थांबू शकला. आणखीन दम निघाला नाही वाटतं. याच्या प्रेमाने तर इथंच दम तोडला. याचं प्रेम इतकंच होतं बहुतेक. आणि आता सगळे ब्रेकफास्टला बसले आणि मग दामिनीसुद्धा खाली आली. तिला पाहून आई आनंदित झाली आणि विशाल म्हणाला, बरं केलंस तू त्याला विसरलीस आणि नॉर्मल झालीस. त्याला विसरून जाणं तुझ्यासाठी योग्य आहे. आणि दामिनी त्याच्याकडे बघून रागात म्हणाली, मी त्यांना शपथ घातली म्हणून खाली आले आहे, त्याला विसरले म्हणून नाही खाली आले. आणि बाबांनी आईकडे रागात पाहिलं. त्यांना वाटलं तिनंच तिला फोन दिला की काय रुद्रशी बोलायला. दामिनी म्हणाली, बाबा मी तुमची शपथ मोडणार नाही, काळजी करू नका. आईनं मला काहीच मदत केली नाही. आणि ती पुन्हा परत निघाली. आई म्हणाली, दामिनी अगं खाऊन जा ना बाळा. दामिनी म्हणाली, नको आई, जिथे माझ्या नवऱ्याचा मान ठेवला जात नाही तिथं मला पाणीसुद्धा प्यायचं नाही. आणि हे ऐकून तर सगळ्यांनीच आश्चर्यानं डोळे विस्फारले. दामिनी तर फुल क्रेझी झाली होती रुद्रच्या प्रेमात. आणि आता जिन्यावरून वर जाताना दामिनीला अचानक चक्कर आली आणि हे पाहून विशाल पळतच गेला आणि पळता पळता त्याच्याच हाताचा ग्लासला धक्का लागला आणि नेमका तो ग्लास फुटून त्याची काच त्याच्या पुढे पडली आणि त्याच ग्लासच्या काचेवर विशालचा पायसुद्धा पडला. त्याचा पाय रक्तबंबाळ झाला, पण दामिनीला त्यानं पडू नाही दिली खाली. खूप लाडकी बहीण होती ती त्याची. बाबांनी ताबडतोब डॉक्टरांना फोन केला. डॉक्टर आले, त्यांनी चेकअप केलं. दामिनीने कालपासून काहीच खाल्लं नव्हतं म्हणून तिला चक्कर आली होती. तिला असं उपाशी राहिलं की जमत नसायचं. डॉक्टरांनी तिला ग्लुकोज इंजेक्शन दिलं. थोड्या वेळाने दामिनी शुद्धीवर आली. विशाल तिच्या समोरच बसला होता. त्याच्या हातात नारळाचं पाणी होतं. दामिनीनं त्याच्याकडे बघून रागात तोंड फिरवलं. विशाल म्हणाला, दामिनी कितीही चीड रागव पण उपाशी राहू नकोस, प्लीज पाणी पिऊन घे. दामिनी त्याच्याशी काहीच बोलली नाही. आई म्हणाली, विशाल तुझा पाय खूप दुखतोय का? दामिनी, अगं तुला पडता पडता वाचवण्याच्या नादात काच घुसली त्याच्या पायात. नको राहू त्याच्यावर इतकी नाराज. दामिनी तशीच रागात म्हणाली, मग पडू द्यायची ना मला, कशाला वाचवायची?
विशाल म्हणाला, कशी पडू द्यायची? तळ हाताच्या फोडासारखी सांभाळली आहे तुला, ते पडू देण्यासाठीच का? पी ना दामिनी हे नारळ पाणी, तुला अशक्तपणा आला आहे. आता काय करू म्हणजे तू नारळ पाणी पिशील? दामिनीला एक चक्कर काय आली आणि विशालच्या तिच्यावरचा राग कमी झाला. खूप प्रेम होतं त्याचं तिच्यावर. दामिनीचंही प्रेम तितकंच होतं त्याच्यावर, नाही असं नाही, पण आता तिच्या आयुष्यात विशालपेक्षाही कोणीतरी जास्त महत्त्वाचं आलं होतं ना. आणि दामिनी म्हणाली, मी पिन नारळ पाणी, पण मला रुद्र आणून दे. आणि विशाल पुन्हा चिडला, पण आता तिच्यावर न ओरडता शांत राहिला. मग आईनं कसंबसं दामिनीला तिची शपथ घालून, रुद्रची शपथ घालून ते नारळ पाणी प्यायला लावलं. आणि आता दोन तीन दिवसांनी बाबा म्हणाले, आज दामिनीला बघायला पाहुणे येणार आहेत, तर तिला तयार करायची जबाबदारी तुझी. पाहुण्यांसमोर कोणताही तमाशा नकोय, नाहीतर तुझं काही खरं नाही, असं ते तिच्या आईला दम देत म्हणाले. आणि विशालसुद्धा घरीच थांबला होता सुट्टी टाकून. पाहुणे आले, चहा पाणी झालं. आईने दामिनीला हातापाया पडून कशी बशी तयार केली होती. दामिनी तशीच निर्विकार चेहऱ्यानं त्यांच्यासमोर येऊन बसली. विशाल म्हणाला, ही माझी बहीण. आणि तिला बघायला आलेला नवरा मुलगा म्हणाला, हाय. दामिनी काहीच बोलली नाही. विशालला आता खूप टेन्शन आलं आणि बाबांना सुद्धा टेन्शन आलं की आता ही पाहुण्यांसमोर नक्कीच तमाशा करणार. आणि विशाल बाजू सावरत म्हणाला, ते ती थोडीशी लाजत आहे म्हणून ती बोलत नाही. बाबांनी आईकडे रागात पाहिलं. आईने इशारा समजला आणि दामिनीच्या कानात सांगितलं की पाहुण्यांसमोर काहीच तमाशा करू नकोस, नाहीतर बाबा खूप चिडतील. मग त्या मुलाच्या आईनं विचारलं, तुझं नाव काय आहे? आणि दामिनी म्हणाली, नाव न माहीत होताच तुम्ही इथपर्यंत मला बघायला आलात का? आणि हे ऐकून वरपक्ष तर चाटच पडला आणि विशाल घाबरला. दामिनीची फायरिंग आता इथेच सुरू होईल की काय कुणास ठाऊक, याची भीती वाटली विशालला. आणि विशाल पुन्हा बाजू सावरत कसनुसं हसत म्हणाला, हा हा, जोक जोक करते ती, दामिनी आमची खूप जोक करते. खूपच हसऱ्या खेळत्या स्वभावाची आहे बरं का ती, एकदम नटखट. आता हे ऐकून वरपक्ष जो घाबरला होता तो थोडा रिलॅक्स झाला. आणि आता सगळं माहीत असतं बरं का, पण तरीही वधू परीक्षा घ्यायची म्हणून तिला तेच प्रश्न पुन्हा विचारले जातात. म्हणून मुलाचा वडील म्हणाला, तुझं शिक्षण काय झालं आहे? आणि दामिनी म्हणाली, सध्या एल एल बी करत होते, पण आता ती सुद्धा सोडून देणार आहे. आणि आता तिच्या या उत्तरानं पुन्हा सगळे चक्रावले. विशाल तर आता खूपच घाबरला होता. ही वधू परीक्षा नसून विशालचीच परीक्षा आहे असंच त्याला वाटलं. आणि मग नवरा मुलगा पुन्हा हसत म्हणाला, बाय the way, तुम्ही मला खूप आवडलात मिस दामिनी, मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे.
आणि दामिनी म्हणाली, हरकत नाही, करू शकता तुम्ही माझ्याशी लग्न, पण माझं नाव दामिनी नाही, माझं नाव आहे सौ दामिनी रुद्र देशमुख. आणि आता तर हे ऐकून विशालला कुठे पळून जावं हेच कळत नव्हतं. बाबांनी चेहरा रागाने लाल केला. आई गालात थोडीशी तोंडाला पदर लावून हसली आणि वर पक्षानं घाशा गुंडाळला आणि विशाल त्यांच्या मागे मागे घराच्या बाहेर पळाला त्यांना बाय बाय करायला. आता दामिनीसाठी जे स्थळ येणार होतं त्या प्रत्येक स्थळाला ती अशीच पळवून लावणार होती, यात काही शंकाच नव्हती, कारण दामिनी फक्त आणि फक्त रुद्रची होती. तर आवडली का आपल्या रणरागिणी दामिनीची वर परीक्षा? आवडली असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा.